हाय, हॅलो, नमस्कार एव्हरीवन, मी प्रगती. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि हा माझा first vlog असल्यामुळे मी थोडी नर्वस आहे, सो प्लीज ॲडजस्ट करून घ्या काही चूक झाली तर. आज आहे संडे. बऱ्यापैकी माझं सकाळचं बेसिक काम झालेलं आहे आणि नुकताच माझ्या बेबीचा बड्डे झाला. सो मी तिला काही गिफ्ट देऊ नाही शकले कारण की आम्ही ट्रॅव्हल करत होतो, दिवाळी आली होती. सो आज निवांत आहे. सो मी म्हटलं आज तिच्यासाठी गिफ्ट जे आहे ते मी प्लॅन केलेले तिला देऊया. ती झोपली, आता उठेलच, बघू तिची रिॲक्शन काय असेल. चला बघू, stay tuned for the whole video. बघू दिवस कसा जातोय. आणि प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब. हे सारे गिफ्ट्स आहेत. ही बार्बी डॉल ॲक्च्युली तिला कोणी दिली आहे मी सांगते. <laughs> गोव्याला स्टेसाठी गेलो होतो ना, ज्यांच्या विलावरती आम्ही स्टे केलं ती ओनर खूप छान होती. त्यांनी तिला ही बार्बी डॉल प्लस एक किचन सेट पण गिफ्ट केला आहे. तो जे भांडे तिने ऑलरेडी कुठेतरी टाकलेत म्हणून सध्या मी तो ठेवला नाही आहे.
Good morning. Gifts.
काय का तू घे, तू घे.
घे घे, तुझेच आहे. कोणता पाहिजे?
गिफ्ट ओ ओपनिंगचा व्हिडिओ शूट केला. काय काय गिफ्ट्स आहेत त्याचा सेपरेट व्हिडिओ उद्या मी टाकेलच. मग जाम भूक लागली होती, म्हटलं चला नाश्ता करूया. रविवार होता, रविवार म्हणजे मिसळवार. मग आम्ही गेलो मिसळ खायला. नेहमी आम्ही एकाच प्लेसवरती मिसळ खातो. तुम्ही जर नियर बाय डांगे चौक माहीत असेल तुम्हाला, अरिहंत मिसळ म्हणून आम्ही तिथेच जातो. खूप टेस्टी मिसळ देतात. मग येता येता एक घरगुती एक ताई आहेत ज्या रोज सकाळी स्टॉल लावतात घरगुती इडलीचा. मग गाथाला तिथून इडली घेतली. मी असं एक डब्बासोबत कॅरी करते, मग त्याच्यातच तिला इडली घरी घेऊन आले आणि घरी येऊन तिला भरवायचा प्लॅन होता. सो
दाखव. ओ, Chocofish, one T-shirt.
कुठे गेली चॉकी?
Okay, save.
सापडली, सापडली. Oh my God. हे बघ, हे तुझ्यासाठी आणलं.
Thank you,
One, two. हे जरा मोठा झाला का?
thank you. नहीं, ओके, चलो काम पे लगते हैं.
नवऱ्याने माझ्यासाठी हा डीमार्ट पण छान आहे. आणि हे अशा वस्तू मी जास्त घेते म्हणून त्याने आम्हाला डीमार्टला घेऊन जायचं नव्हतं. हे ड्रायफ्रूटची पावडर बनवायची म्हणून एक ग्लास जार पाहिजे होता एअरटाईट, म्हणून एक आणायचा होता. आणि मी मला म्हटलं मी म्हटलं की मला येऊ दे, तर मला त्याने येऊ दिलं नाही सोबत, का तर तू जास्त सामान काढते. आणि हे बघा, स्वतः एक्स्ट्रा दोन जार घेऊन आलाय असा क्यूट. <laughs> So happy. मी पण गेले असते तर मी हेच घेतलं असतं, मी दुसरं काही घेणार नव्हते. पण चला, खुश आहे मी की.
न्यू टॉईजमध्ये गाथा एवढी बिझी होते ना, ते बघून मला एवढं खुश झालं की चला आज मला मोकळा टाईम भेटणार आहे सगळं क्लिनिंग जे माझं पेंडिंग राहिले ते करायला. मग निवांत दिवस अचानकच प्रोडक्टिव्ह बनला. आणि पहिले तर मी किचनपासून सुरुवात करू म्हटलं. किचनवरती खूप पसारा पडला होता, भांडे वगैरे लावून घेतले. किचन म्हटलं आज सगळं क्लीन, गॅस वगैरे क्लीन करावं. मावशी येऊन गेल्या होत्या, त्यांनी भांडे वगैरे घासले होते, ते सगळे भांडे लावून घेतले. आणि म्हटलं बघू आता काय काय क्लीन करता येईल ते. किचन क्लीन करायला घेतलं आणि मी जवळपास सगळंच किचनच पूर्ण डीप क्लीन करून घेतलं. काय काय राहिलं तर फ्रीजपासून ट्रॉलीपासून मी सगळंच क्लीन केलं, ते तुम्हाला पुढे पाहायला मिळेलच. आणि हे बघा, असे काही बारीक काम असतात ना जे घरामध्ये, ते मला सगळे याच्याकडून संडेलाच करावं लागतात.
तो कसा चालेल तेच बघा.
आणि तो एका आवाजात कधीच करणार नाही, त्याला मला मागे लागून मागे लागून करून घ्यायला लागतात आणि उभा राहून करून घ्यावं लागतं. मला खूप दिवसापासून इथे एक स्टँड लावायचं होतं, माझ्याकडे होतं खूप दिवसाचं पेंडिंग. मग ते स्टँड लावून घेतलं, कारण की खाली ते मला ठेवायचं नव्हतं भांड्याची घासणी वगैरे, म्हणून मी त्याच्याकडून ते लावून घेतलं. माझ्याकडे किचनची लाईट माझी किती दिवसाची बंद झाली आहे, ती पण लावून घ्यायची होती, मग ते पण आज लावून घेतलं.
छान वाटतंय.
म्हटलं चला किचन पूर्ण सेटच करून घ्यावे आज.
होईल का चालू?
डिम झाली रे.
कसं काय?
काय माहिती आपोआप.
परफेक्ट. तरी पण काही काही बंद आहेत का रे?
हा, अर्ध्या अर्ध्या अर्ध्या.
हा, अर्धीच चालली, अर्धी अर्धी बंद आहे.
गण.
मस्तपैकी किचन आता क्लीन झालेलं आहे. मी शूट नाही केलं कसं कसं केलंय, बट मी दाखवते कसं कसं क्लीन झालं. खूप छान वाटतंय.
ती लाईट पण ऑन केली, पण ती अर्धीच चालते. काय माहिती काय प्रॉब्लेम झालाय. ती एक जसे मी लावायचा विचार केला तेव्हापासून काही ना काही त्या लाईटचा प्रॉब्लेम आहेच आणि मला ती पाहिजेच आहे. मी पण हट्ट सोडत नाही.
काय करते गाथू? पाणी.
सगळ्यांच्या घरी ना एक असा कोपरा असतो जिथं खूप सारं आपण डंप करतो सामान, काही ना काही. एक चेअर असते, काहीतरी कोपरा असतो जिथं जे ज्यांना मुलं आहेत ते समजू शकतील. माझ्याकडे ना अख्खी रूम आहे. <laughs> मी दाखवते. टाडा, हा बघा पसारा. गोव्याच्या बॅग्स इथे, दिवाळीचं सगळं सामान इथे, सगळे धुतले म्हणजे जे वॉश करायचे कपडे इथे, गाथूची नवीन टॉयज इथे आहेत, आत्ता वरतून काढलेला पसाऱ्याचे सगळे बॉक्स ठेवायचे ते सगळे इथे. आणि आता हे सगळं काम जर मी शूट करायला घेतलं तर माझ्या फोनचं स्टोरेज संपून जाईल. सो बेटर की मी फोन बाजूला ठेवून मस्तपैकी गाणे लावून हे काम एक नेक्स्ट एक तासामध्ये कंप्लीट करावं, कारण की माझी लीक तर आता बिझी आहे काम पाणी खेळण्यात. त्याचे सेल संपले तरी चालेल, पण मग मला एक टाईम भेटेल हे पूर्ण कंप्लीट करण्यासाठी. सो स्टे ट्यून. बिफोर तर बघितलं आहे तुम्ही, आफ्टरसाठी <laughs> चला बाय.
क्विक अपडेट, मी सहा वाजल्यापासून काम करते, आता साडेसात होत आले. काकीचा जेवायचा टाईम झाला आहे, सो तिला पहिले डिनर बनवून घेते. तिच्यासाठी मी दलिया भिजू घातला होता, ते कारण माझं तोंड बघून हालत कळली असेल, खूप काम झाले. परत आणखीन पण आफ्टर लुक देणे इतकं काम नाही झालं आहे. आवाज येतोय, मॅच चालू आहे, एवढी एनर्जी पण नाही की त्याला म्हणाल आवाज कमी कर. सो आता तिच्यासाठी पटकन एक दलिया बनवून घेते मी. मी दलिया पहिलेच भिजवला होता, तर थोडासा दलिया टाकते. लेकरांना फोन नाही द्यायचा, स्क्रीन नाही ठेवायचा आणि आपल्यापासूनही लांब ठेवायचं असेल ना तर असा पसारा होतोच. आज थोडा जास्त झाला आहे कारण की सगळे नवीन गिफ्ट तिला आज भेटलेत. सगळे गिफ्ट पंधरा मिनटं पंधरा मिनटं खेळणं चालू होतं आणि मी ते करू दिलं कारण की मला खूप काम होतं. म्हटलं तिच्या नादी लागले तर हेही नाही होणार आणि तेही नाही होणार, काय मला तो त्रास होईल ठेवून द्यायचा, ते मी ठेवेल म्हटलं, कारण की मी शूज केले एवढे गिफ्ट तिला एकत्र द्यायचा. पटकन सगळं हॉल क्लीन करून घेतला कारण की सकाळी उठल्यावर फ्रेश वाटलं पाहिजे. आणि हे आफ्टर लुक बघा, जो तुम्ही तुम्हाला बिफोर दाखवलाच होता, हे पण पूर्ण क्लीन झालं आणि एकदम असा संडे प्रोडक्टिव्ह झाला आहे. सगळं क्लीन झालेले आहे, मिडल बदली रूम झाली आहे, किचन पण झालं आहे, हॉल पण जेवढा पसारा केला होता मॅडमने तो सगळा मी आता क्लीन केला आहे. आणि एवढं सगळं काम केल्यावर एक ट्रीट तर मी डिझर्व करते, म्हणून विकासला म्हणलं प्लीज एक ट्रीट आजच्या दिवस तर मी मला पाहिजे, मी खूप थकली आहे. सो आता तो माझ्यासाठी पावभाजी आणणार आहे आणि झाला आजचा असा आमचा दिवस गेला आहे, खूप प्रोडक्टिव्ह झाला आहे माझ्यासाठी तर. चला, नऊ वाजेपर्यंत सगळं काम झालं होतं, मग मस्त लेकीला जवळ घेऊन तिच्यासोबत थोड्या गप्पा गोष्टी केल्या. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, बाय.